नमस्कार मित्रांनो, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, मागे एकदा मी व्हिडिओ पोस्ट केला होता मराठी लेखक हवेत, तिथे खाली भरपूर कमेंट आल्या की मॅडम मुंबईत रिक्वायरमेंट आहे का, पुण्यात रिक्वायरमेंट आहे का, सो अशा वेगवेगळ्या ठिकाणी रिक्वायरमेंट असेल तर आम्हाला जरूर कळवा. म्हणूनच आजचा व्हिडिओ आणला आहे जिथे जिथे मी रिक्वायरमेंट शेअर करणार आहे, प्रॉपर वेबसाईटची माहितीच सांगणार आहे, तिथे तुम्ही अप्लाय करू शकता आणि जॉबमध्ये सिलेक्ट झाला तर तुम्हाला तिथे कमाईची सुद्धा संधी आहे. सो लिखाण क्षेत्र हे असंच इथून पुढे खूप वाढणार आहे, त्यामुळे हीच वेळ आहे की तुम्ही कंटेंट रायटिंग शिकून घ्या. आजवर अनेक विद्यार्थ्यांना ट्रेन केलं आहे, बऱ्याच आमच्या पुढेही गोष्टी चालू असतात, कॉन्टॅक्ट असतात. सो तुम्हालाही जर शिकायचं असेल तर जरूर मला लिंकमधून संपर्क करा आणि कृपया फक्त वर्कशॉपसाठी तो मी नंबर शेअर केला आहे, नोकरीबद्दल तिथे काही विचारू नका, कारण जी काही माहिती असेल ती मी WhatsApp चॅनल ची लिंक तिथेही आहे किंवा या यूट्यूब चॅनलवरच मी नोकरीची सगळी माहिती देत असते, बाकी इतरत्र कुठेही नाही. मी माझ्या नंबरवर जी समजा काही पर्सनल माहिती असेल तर मग मी ती वर्कशॉपच्या स्टुडंटसाठीच असते, त्यामुळे कृपया तिथे मला WhatsApp चॅनलला फॉलो करा आणि या चॅ आत्ताची जी रिक्वायरमेंट आहे ती पण तुम्हाला आता शेअर करते. So let's go to my computer screen.
नमस्कार मित्रांनो, तर कम्प्युटर स्क्रीनवर जे जे मला जॉबची माहिती सांगायची आहे तर तुमचं स्वागत आहे. गुगल क्रोम उघडा आणि गुगल क्रोमवर तुम्हाला माहिती असेल एक प्रसिद्ध वर्तमानपत्र तरुण भारत, तर मुंबई तरुण भारतमध्ये ही रिक्वायरमेंट आहे. ही वेबसाईट तुम्ही ओपन करू शकता, पण आपल्याला जॉबसाठी पाहायचं आहे, त्यामुळे जॉबची थोडीशी लिंक वेगळी आहे. ही लिंक मी तुम्हाला WhatsApp चॅनलवर शेअर करतच आहे, तर ही तुम्ही पहा. WhatsApp चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या रिक्वायरमेंट आहे, तर आपण या लिंकवरच डायरेक्ट जायचं आहे आणि त्यांची रिक्वायरमेंट बघा काय. माध्यम क्षेत्रात काम करण्यास इच्छुक असणारे तरुण भारततर्फे सुवर्ण संधी आहे. मुंबई तरुण भारत या संस्थेत विविध पदांसाठी जाहिराती प्रसिद्ध आहेत. तर त्यांची कुठे रिक्वायरमेंट आहे, वडाळा दादर कार्यालयात मु मुलाखत आणि लेखी परीक्षा असणार आहे. तर एक जागा मुद्रित शोधक म्हणजे काय, प्रूफ रीडर, तिथे एक जागा आहे. पात्रता बघा, मराठी भाषेचे व्याकरण व्याकरणदृष्ट्या ज्ञान आवश्यक, मराठी संस्कृत भाषा साहित्य इत्यादीशी संबंधित शिक्षण असल्यास प्राधान्य. म्हणजे जर तुमचं बी ए किंवा एम ए किंवा मराठी संस्कृत अशा भाषा घेऊन झालं असेल तर चांगलं. किमान दोन वर्षाचा अनुभव हवा आहे. नंतर संगणकावर तुम्हाला करायचं आहे हे काम अर्थात, आणि वृत्तपत्रीय वाचन लिखाणाची आवड. वयोमर्वा मर्यादा बघा पंचवीस ते चाळीस, त्यामुळे तरुणांना हवंय. त्वरित जे कामाला येऊ शकतात त्यांना प्राधान्य दिलं आहे. आणि कामकाजाची वेळ अडीच ते साडेदहा.
अर्ज करण्यासाठी त्यांनी सी व्ही पण इथे पाठवायला सांगितलेला आहे, ईमेल I D दिलेला आहे. ही एक रिक्वायरमेंट आहे. त्याच्यानंतर बिझनेस ट्रेंड्स वगैरे आपल्याला ती नाही बघायची आहे. दुसरी आहे ॲडव्हेंट आणि इव्हेंट प्लॅनिंग. तर इथे पण त्यांनी दिले मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचे ज्ञान, एम एस ऑफिस, समय सूचक सूचकता वगैरे हे पण तुम्ही पाहू शकता तुम्हाला पाहायचं असेल तर. नंतर आहे अँकर. सी ही पण एक छान इंटरेस्टिंग रिक्वायरमेंट आहे. तीन जागा आहेत वडाळा ऑफिससाठी अँकरसाठी. पत्रकारितेची पद पदवी, डिप्लोमा, पदवी पदव्युत्तर शिक्षण, सोशल मीडिया सतर्क राहण्याची आवड. बघा, मी कंटेंट रायटिंगमध्ये पण सांगते की सोशल मीडियावर तुम्ही अपडेट राहण्याची खूप गरज आहे. चालू घडामोडींची माहिती तुम्हाला माहिती हवी. अँकरसाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे, तसेच कंटेंट रायटरसाठी पण हे महत्त्वाचं आहे. ऑन कॅमेरा मुलाखती, घटनांचे विश्लेषण करण्याची तयारी, ऑन फील्ड रिपोर्टिंग करण्याची तयारी आणि शिफ्टनुसार काम. तर शिफ्टचे टायमिंग वगैरे त्यांनी दिलेत. अर्ज करण्यासाठी ईमेल I D पण दिला आहे, ही पण तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आणखीन एक आहे बघा, रिसर्च असिस्टंट वडाळ्यामध्ये एक रिक्वायरमेंट, वृत्तपत्रीवर अवांतर वाचनाची आवड, ओके, चालू घडामोडींचे ज्ञान, अचूक व नेमके संदर्भ शोधण्याचे कौशल्य, मराठी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व, माध्यम क्षेत्रात संशोधन. संशोधन कार्य म्हणजे काय, रिसर्च करायचं आहे तुम्हाला. जर कंटेंट रायटिंग तुम्ही केलं असेल तर तुम्हाला मी नेहमी सांगत असते की तुमची रिसर्च स्किल खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे जर तुमचं चांगलं रिसर्च असेल तर जरूर इथे तुम्ही अप्लाय करा. कामकाजाची वेळ वगैरे दिली आहे, सी व्ही कुठे पाठवायचा आहे, कसा पाठवायचा आहे, हे सगळं दिलं आहे. त्याच्यानंतर आहे वार्ताहर. आता पत्रकारिता, प वार्ताहर तुम्हाला माहिती आहे न्यूज न्यूजसाठी. ते सगळ्यात शेवटीची जी रिक्वायरमेंट आहे ती महत्त्वाची आहे की Maha M T B paid internship program. इथे बघा, तुम्हाला अजिबात अनुभव नसला तरी चालणार आहे. तर हा पेड इंटर्नशिप प्रोग्राम प्रोग्राम आहे. पात्रता पत्रकारितेची पदवी, पदवी पदवी पदविका किंवा पदवी पद पदव्युत्तर, म्हणजे समजा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, डिप्लोमा कुठला झाला असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला प्राधान्य आहे. नसेल तरी अप्लाय करून बघा, काहीच हरकत नाही. वृत्तपत्रीय वाचन व लिखाणाची आवड. लिखाण म्हणजे तुम्हाला न्यूज न्यूज लिहायची आवड हवी आहे. चांगलं तुमचं न्यूज रायटिंग असेल तर अप्लाय करा. मराठी भाषा आणि संगणकाचे ज्ञान अत्यावश्यक. सगळ्यांनी एक लक्षात घ्या, सध्या डिजिटल रायटिंगचेच दिवस आहेत. तुम्ही जर वही डायरी वगैरे लिहित असाल तर त्याचा काहीही उपयोग नाही आहे. कंटेंट रायटिंगमध्ये मी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला आठवत असेल प्रत्येकाला की मी हेच सोडायला सांगितलं की वही सोडून द्या, आता मोबाईल लॅपटॉपवर लिहायला सुरू करा.
आणि अँकरिंगसाठी इच्छुक उमेदवारांना प्राधान्य. म्हणजे तुमच्या अँकरिंग काय हवंय, तुमच्यात कॉन्फिडंट असेल ना तर तुम्ही सहज अँकरिंग करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. अटी, इंटर्नशिप पूर पूर्वी प्रवेश परीक्षा आणि मुलाखत असणारच आहे, ऑफकोर्स ती तुम्हाला उत्तीर्ण करायला लागेल. इंटर्नशिपसाठी दरमहा दोन हजार रुपये मानधन त्यांनी दिले. तर ज्यांना अजिबातच काही अनुभव नसेल तरी हा पगार काहीही वाईट नाही आहे, कारण तुम्हाला अनुभव मिळतो आणि ते पण चांगल्या ठिकाणी मिळतो. नंतर अर्थात पगार वाढ वाढव वाढवला जातो एकदा परमनंट झालं की. नंतर नियमानुसार पूर्ण करणाऱ्यालाच अनुभव. हे बघा, तुम्हाला प्रमाणपत्र म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट पण मिळणार आहे. आणि इंटर्नच्या कामगिरी अनुरूप नोकरीची संधी, म्हणजे जर तुमचं इंटर्नशिप चांगली झाली तर अर्थात तुम्ही तिथे नोकरीची संधी तुम्हाला तिथे मिळू शकते. म्हणजे जे टॉप इंटर्न असतील त्यांना ते स्वतःच रुजू करून घेऊ शकतात. सो अर्ज करण्यासाठी तुम्हाला ईमेल I D दिलेला आहे, या ईमेल I डीवर पाठवा. सो अशा वेगवेगळ्या आहेत संधी, चांगल्या आहेत, पण तुम्ही कुठेही बघा सगळ्या ठिकाणी मराठी वाचन लिखाणाची आवड, मराठी इंग्रजी भाषेवर प्रभुत्व, सोशल मीडियावर सतर्क राहणे, सो या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला आता ज्यांचा कंटेंट रायटिंग वर्कशॉप झाला आहे त्यांना आता लक्षात आलं असेल की मी का सांगत असते, या तुम्हाला गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. सो या तुम्ही कुठल्याही रिक्वायरमेंटमध्ये जर बसत असाल, तुम्हाला जॉब करायला तुम्ही शोधत असाल तर जरूर इथल्या कुठल्याही रिक्वायरमेंटसाठी अप्लाय करू शकता. अर्थात वयोगट महत्त्वाचा आहे. तुमच्या तुम्ही जर स्वतः ह्या वयोगटात बसणार नसाल तर तुमच्या जवळचे जे कोणी असेल त्यांनाही तुम्ही ही रिक्वायरमेंट शेअर करू शकता. सो जरूर अप्लाय करा, ही लिंक शेअर असेलच. आणि all the best for everyone.